हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमच्या लाडक्या स्वराज अकॅडमी अकोला या आपल्या YouTube चॅनलवर. आज आपण Class fifthचा chapter number four multiplication and division यामधला problem set fourteen बघणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम सेट फोर्टीन मधले question number one, question number two आणि क्वेश्चन नंबर थ्री हे बघितलेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन नंबर फोर पासून ते समोरचे जे आहेत आपले प्रॉब्लेम्स तिथपर्यंत बघणार आहोत. बघा, फोर्थ प्रॉब्लेम मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला. Fourth problem, one computer cost twenty seven thousand five hundred and forty rupees. How much will the eighteen computer cost? बघा, प्रश्न काय विचारलेला आहे, एका कम्प्युटरची किंमत आहे सत्तावीस हजार पाचशे चाळीस रुपये आणि आपल्याला तशाच अठरा कम्प्युटरची किंमत विचारलेली आहे. मग बघा, आपण हे लिहूया. Cost of cost of one computer cost of one computer किती आहे दिलेली, तर बघा twenty seven thousand five hundred and forty rupees दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला किती विचारलेली आहे, एटीन कम्प्युटरची. मग लिहूया कॉस्ट ऑफ एटीन कम्प्युटर. माहिती आहे का आपल्याला किती? नाही. मग काय क्वेश्चन मार्क. मग आता आपण काय करणार आहे, याला सिम्पली Multiplication मध्ये लिहूया आणि याचं काय करूया, Multiplication करूया, म्हणजेच आपल्याला आपला आन्सर मिळणार. बघा, twenty seven thousand five hundred and forty multiplied by eighteen. मग बघा, एट झिरोचा झिरो, एट फोरचा थर्टी टू, थर्टी टूचा युनिट प्लेसवरचा टू, थ्री आधीच्या नंबरला कॅरी, एट फाईव्हचा forty, forty plus three forty three, forty थ्रीचा unit प्लेसवरचा three आणि फोर आधीच्या नंबरला कॅरी, एट सेवनचा fifty six, fifty six plus four sixty. मग सिक्स्टीचा युनिट प्लेसवरचा झिरो, त्यानंतर सिक्स आधीच्या नंबरला कॅरी, मग एट टूजा sixteen, sixteen plus six twenty two. मग लिहिले आपण इथे ट्वेंटी टू. बघा, फर्स्ट स्टेप कंप्लीट झाली आहे. मग त्यानंतर आपल्याला युनिट प्लेसवर खाली जेव्हा आपण सेकंड स्टेप करतो तेव्हा एक Multiplicationचा साईन किंवा झिरो ऍड करायचा. बघा, त्यानंतर वन वन झिरोचा झिरो, वन फोरचा फोर, वन फाईव्हचा फाईव्ह, वन सेवनचा सेवन आणि वन टूचा टू. मग आता काय करायची आहे, याची आपल्याला ॲडिशन करायची आहे. बघा, झिरोचा as it is zero, two plus zero two, त्यानंतर फोर प्लस थ्री सेवन. बघा, झिरो प्लस फाईव्ह फाईव्ह, त्यानंतर seven plus two seven eight आणि नाईन, त्यानंतर टू प्लस टू फोर, बघा, आपला आन्सर किती आलं? Four lakh ninety five thousand seven hundred and twenty. मग आपल्याला एटीन कम्प्युटर्स घ्यायला किती पैसे लागतील, किती चा-, हे लागेल त्याला अमाऊंट? तर four lakh ninety five thousand seven hundred and twenty एवढी त्याची काय राहील, अमाऊंट राहील. लिहू मग आपण, therefore the cost of eighteen, eighteen computer किती आहे? मग एटीन कम्प्युटरची कॉस्ट किती आली आहे आपली? तर four lakh ninety five thousand seven hundred and twenty rupees. बघा, आहे ना सोपं? आता अशाच पद्धतीचं आपलं नेक्स्ट प्रॉब्लेम सुद्धा आहे, ते बघूया. बघा, फिफ्थ नंबरचा प्रॉब्लेम काय आहे? Under the Inspired Award scheme five thousand rupees per student were granted for the purchases of science project material. If one hundred and fifty-four students in a certain taluka were covered under the scheme, find the total amount granted to that the taluka. बघा, इन्स्पायर्ड अवॉर्ड या योजनेअंतर्गत साय विज्ञान प्रकल्पाचे मटेरियल साहित्य खरेदी करण्यासाठी एका विद्यार्थ्याला पाच हजार रुपये देण्यात आले, तर त्या तालुक्यातील एकशे चौपन्न विद्यार्थ्यांना या स्कीमचा लाभ मिळाला. तर आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की टोटल त्या तालुक्याला किती निधी देण्यात आला किंवा किती निधी मिळेल, हा, हा आपला प्रश्न आहे. आता आपण त्याची रीतसर मांडणी करूया. बघा, one student, one student get, एका स्टुडंटला किती दिले आहेत त्यांनी पैसे, तर पाच हजार रुपये. त्यानंतर आपल्याला किती विचारलेले आहेत? One hundred and fifty four student get, किती अमाऊंट आपल्याला माहिती आहे का? नाही. मग क्वेश्चन मार्क. मग आता इथे काय करायचं आहे आपल्याला? सिम्पली Multiplication करायचं आहे. मग चला लिहूया, आपण मांडणी करू याची. Five thousand multiplied by one hundred and fifty four. बघा, फोर झिरोचा झिरो, फोर झिरोचा झिरो, परत फोर झिरोचा झिरो आणि फोर फाईव्हचा ट्वेंटी. मग बघा, एक स्टेप कंप्लीट झाली. आपण Multiplication चं किंवा झिरो इथे युनिट प्लेसला ऍड केलाय. परत बघा, आता फोरनी मल्टिप्लाय केला, आता फाईव्हनी, फाईव्ह झिरोचा झिरो, परत फाईव्ह झिरोचा झिरो, फाईव्ह झिरोचा झिरो, फाईव्ह फाईव्हचा ट्वेंटी five. मग आता बघा, इथे आपली सेकंड स्टेप कंप्लीट झाली. आता थर्ड स्टेपसाठी आपल्याला युनिट प्लेस आणि टेन्स प्लेसला दोन झिरो किंवा Multiplicationचं साईन असं द्यायचं आहे. मग बघा, वन झिरोचा झिरो, वन झिरोचा झिरो, वन झिरोचा झिरो, त्यानंतर वन फाईव्हचा फाईव्ह. मग बघा, आता करू याची आपण addition. Zero as it is, त्यानंतर हा पण zero, zero plus zero zero, त्यानंतर zero zero zero, five plus two किती? सेवन, त्यानंतर फाईव्ह प्लस टू सेवन. बघा, काय आन्सर आला आपलं? Seven lakh and seventy thousand rupees. मग आपल्याला विचारला होता त्याला टोटल अमाऊंट किती द्यायला लागली त्या तालुक्याला, तर लिहूया therefore seven lakh seventy thousand rupees granted
Was granted.
was granted granted to that taluka. बघा, किती दिली आहे मग रक्कम? Seven lakh and seventy thousand rupees. आता बघा, फिफ्थ प्रॉब्लेम झाला, आता सिक्स प्रॉब्लेम बघूया. बघा, सिक्स नंबरचा प्रॉब्लेम काय दिलेला आहे? If a certain two wheeler cost fifty three thousand six hundred and seventy rupees, how much will thirty five such two wheelers cost? काय प्रश्न आहे आपल्याला? बघा, एका दुचाकीची किंमत त्रेपन्न हजार सहाशे सत्तर रुपये दिलेली आहे, तर आपल्याला पस्तीस दुचाकीची किंमत काढायची आहे. मग आता याची आपण रीतसर मांडणी करूया. बघा, cost of one two wheeler equal to किती दिलेली आहे? Fifty three thousand six hundred and seventy rupees. त्यानंतर आपल्याला किती विचारलेली आहे? थर्टी फाईव्हची. मग लिहूया आपण cost of cost of thirty five two wheeler. Thirty five two व्हीलरची cost विचारलेली आहे, आपल्याला माहिती आहे का? नाही. मग काय? Question mark. मग आता याला काय करायचं आहे आपल्याला? सिम्पली Multiplication करायचं आहे. मग करूया आपण त्याला Multiplicationच्या फॉर्ममध्ये. बघा, fifty three thousand six hundred and seventy multiplied by thirty five. बघा, फाईव्ह झिरोचा झिरो, फाईव्ह सेवन जा थर्टी फाईव्ह, फाईव्ह लिहिला, थ्री आधीच्या नंबरला कॅरी, Five six जा thirty, thirty plus three thirty three, thirty थ्रीचा three आणि थ्री काय करायचा, आधीच्या नंबरला कॅरी द्यायचा. मग बघा फाईव्ह थ्री जा fifteen, fifteen plus three eighteen, मग एटीनचा एट लिहूया आणि वन आधीच्या नंबरला कॅरी दिला. मग बघा फाईव्ह फाईव्ह जा twenty five, twenty five plus one twenty six. बघा फर्स्ट स्टेप कंप्लीट झाली. त्यानंतर युनिट प्लेसला आपण खालून जेव्हा सुरुवात करतो तेव्हा काय करायचं, Multiplication चं साईन किंवा एक झिरो तिथे ऍड करायचा आहे. मग आता बघा फाईव्हनी मल्टिप्लाय करून झालं, आता काय थ्री, थ्री झिरोचा झिरो, थ्री सेवन जा ट्वेंटी वन, ट्वेंटी वनचा वन कॅरी आधीच्या नंबरला टू, थ्री सिक्स जा eighteen, eighteen plus two eighteen, nineteen आणि ट्वेंटी, ट्वेंटीचा झिरो लिहिला आणि टू आधीच्या नंबरला कॅरी दिला. थ्री थ्री जा nine, nine plus two eleven, इलेव्हनचा one लिहिला, वन आधीच्या नंबरला कॅरी दिला. फाय थ्री फाईव्ह जा fifteen, fifteen plus one sixteen लिहिले. आता बघा याची काय करायची आहे आपल्याला addition. Zero plus zero zero, five plus zero five, three plus one four, eight plus zero eight, त्यानंतर सिक्स प्लस वन सेवन, मग बघा टू प्लस सिक्स एट, बघा एट, त्यानंतर one as it is put down. बघा eighteen lakh seventy eight thousand four hundred and fifty. मग किती मिळाली आपल्याला थर्टी फाईव्ह टू व्हीलरची किंमत लिहूया आपण. Therefore the cost of thirty five two wheeler two wheeler equal to किती आले तर बघा eighteen lakh seventy eight thousand four hundred and fifty rupees. किती लागले तर मग आप-, त्याला घ्यायला पैसे किती झालेत, eighteen lakh seventy eight thousand four hundred and fifteen rupees एवढे पस्तीस टू व्हीलर घ्यायसाठी किंमत लागली आहे. आता आपण नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया. बघा सेवन्थ नंबरचा problem. One hour has three thousand six hundred and second, how many second do three hundred and sixty five hour as. प्रश्न काय विचारलेला आहे, एका तासामध्ये तीन हजार सहाशे सेकंद आहेत तर तीनशे पासष्ट तासामध्ये किती सेकंद असणार आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. आता आपण त्याची रीतसर मांडणी करूया. बघा one hour equal to three thousand six hundred सेकंड. त्यानंतर नेक्स्ट काय विचारलेलं आहे? Three hundred sixty five hour equal, hours माहिती आहे का किती दिलेले आहेत? नाही. मग काय क्वेश्चन मार्क. मग आता याला आपण काय करणार आहोत? सिम्पली Multiplication करायचं आहे. आता याला आपण Multiplicationच्या फॉर्ममध्ये लिहूया. बघा, three thousand six hundred multiplied by three hundred and sixty five. बघा, फाईव्ह झिरोचा झिरो, फाईव्ह झिरोचा झिरो, फाईव्ह सिक्सचा थर्टी, थर्टीचा युनिट प्लेसवरचा झिरो आणि थ्री आधीच्या नंबरला कॅरी. त्यानंतर five three jar fifteen, fifteen plus three eighteen, एटीनचा eighteen as it is लिहायचा. त्यानंतर फर्स्ट स्टेप आपली कंप्लीट झाली आहे. सेकंड स्टेपसाठी आपल्याला Multiplicationचं साईन किंवा एक झिरो युनिट प्लेसवर लिहायचा आहे. त्यानंतर बघा, सिक्स झिरोचा झिरो, परत सिक्स झिरोचा zero, six six jar thirty six, thirty सिक्सचा six लिहायचा आहे आणि थ्री आधीच्या नंबरला कॅरी द्यायचा आहे. बघा, six three jar eighteen, eighteen plus three twenty one. मग लिहूया इथे ट्वेंटी वन. मग बघा, सेकंड स्टेप सुद्धा कंप्लीट झाली आहे. आता थर्ड स्टेपसाठी आपल्याला युनिट प्लेस आणि टेन्स प्लेसला Multiplicationचं साईन किंवा दोन झिरो ऍड करायचे आहेत. त्यानंतर थ्री झिरोचा झिरो, थ्री झिरोचा zero, three six jar eighteen, एटीनचा eight आणि वन आधीच्या नंबरला कॅरी, थ्री थ्री जा nine, nine plus one ten. मग बघा, आता याची करायची आहे आपल्याला ॲडिशन. बघा, zero plus zero plus zero zero, त्यानंतर झिरोचा झिरोच येईल, झिरोमध्ये झिरो ॲड केला झिरोच होईल. त्यानंतर एट प्लस सिक्स फोर्टीन, फोर्टीनचा फोर, त्यानंतर वन कॅरी. मग बघा, eight plus one nine, nine plus one ten, ten plus one eleven, इलेव्हनचा one आणि वन जो राहिला आहे तो आधीच्या नंबरला कॅरी. मग बघा, टू प्लस वन थ्री आणि one as it is put down. मग बघा, आपला आन्सर किती आलं? Thirteen lakh and fourteen thousand. मग आपल्याला प्रश्न विचारलेला होता की three hundred and sixty five अवर्समध्ये किती सेकंद असतात. मग लिहूया, therefore three hundred sixty five hours equal to किती आहेत, किती आलेत आपले तीनशे पासष्ट अवर्समध्ये, तर आलेत तेरा लाख चौदा हजार सेकंद.
बघा, आहे की नाही सोपं? आता अशाच पद्धतीचं नेक्स्ट प्रॉब्लेम सुद्धा आहे. बघा, एट नंबरचा problem. Frame a multiplication word problem with the numbers five thousand four hundred and seventy three and six hundred and twenty seven and solve it. आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे की फो five thousand four hundred and seventy three and six hundred and twenty seven या संख्यांचा वापर करून एक Multiplicationचं वर्ड प्रॉब्लेम तयार करायचा आहे आणि ते सॉल्व्ह करून सुद्धा दाखवायचं आहे. मग आपण एक वर्ड प्रॉब्लेम तयार केलेला आहे. बघा काय प्रॉब्लेम आहे. The cost of one mobile is five thousand four hundred and seventy three rupees. Find the cost of six hundred and twenty seven mobiles. बघा, एका मोबाईलची किंमत पाच हजार चारशे त्र्याहत्तर रुपये आहे, तर सहाशे सत्तावीस मोबाईलची किंमत किती असणार आहे असा प्रश्न विचारलेला आहे. मग याला आपण आधीचे जसे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले तशाच पद्धतीने करूया. बघा काय आहे, कॉस्ट ऑफ वन मोबाईल लिहूया. Cost of one cost of one mobile. One मोबाईलची किंमत किती दिलेली आहे तर four thousand sorry five thousand four hundred and seventy three rupees. त्यानंतर आपल्याला विचारले किती, cost of cost of six hundred and twenty seven mobiles equal to किती आहे आपल्याला माहिती आहे का? नाही, क्वेश्चन मार्क. मग आपल्याला काय करायचं आहे, सिंपल याला Multiplication करायचं आहे जेणेकरून आपल्याला त्या मोबाईल्स कितीला आहेत ते समजणार आहे. मग बघा Multiplicationच्या फॉर्ममध्ये याला लिहून घेऊया. Five thousand four hundred and seventy three multiplied by six hundred and twenty seven. बघा आता याला काय करायचं आहे, आपल्याला Multiplication करायचं आहे. मग करूया सेवन थ्री जा ट्वेंटी वन, ट्वेंटी वनचा वन पुट डाऊन केला, टू आधीच्या नंबरला कॅरी, सेवन सेवन जा forty nine, forty nine plus two fifty one. मग बघा फिफ्टी वनचा वन लिहिला आणि फाईव्ह आधीच्या नंबरला कॅरी दिला. त्यानंतर सेवन फोर जा twenty eight, twenty eight plus five thirty three. मग थर्टी थ्रीचा युनिट प्लेसवरचा थ्री लिहिला आणि जो थ्री आहे तो आधीच्या नंबरला कॅरी दिला. मग बघा सेवन फाईव्ह जा thirty five, thirty five plus three thirty eight. मग लिहूया इथे आपण थर्टी एट. मग बघा फर्स्ट स्टेप कंप्लीट झाली. आता सेकंड स्टेप. मग सेकंड स्टेपसाठी आपल्याला झिरो किंवा Multiplicationचं एक साईन युनिट प्लेसला द्यायचं आहे. मग बघा टू थ्री जा सिक्स, टू सेवनचा फोर्टीन, फोर्टीनचा फोर, त्यानंतर वन आधीच्या नंबरला कॅरी, टू फोरचा eight, eight plus one nine, त्यानंतर बघा टू फाईव्हचा टेन, मग लिहूया टेन. बघा सेकंड स्टेप कंप्लीट झाली. आता थर्ड स्टेपसाठी आपल्याला युनिट प्लेस आणि टेन्स प्लेसला Multiplication चं साईन किंवा दोन झिरो इथे ऍड करायचे आहेत. बघा सिक्स थ्री जा एटीन, एटीनचा एट लिहिला, वन आधीच्या नंबरला कॅरी दिला, सिक्स सेवन जा forty two, forty two plus one forty three, forty थ्रीचा three लिहिला आणि जो टेन्स प्लेसवरचा फोर आहे तो आधीच्या नंबरला कॅरी दिला. सिक्स फोर जा twenty four, twenty four plus four and twenty eight. मग बघा ट्वेंटी एटचा एट लिहिला आणि जो टू आहे तो आधीच्या नंबरला कॅरी दिला. सिक्स फाईव्ह जा thirty, thirty plus two thirty two. आता आपल्याला याची करायची आहे ॲडिशन. बघा वन मध्ये झिरो ॲड केला वन, त्यानंतर वन प्लस सिक्स सेवन, मग बघा three plus four seven, seven plus eight fifteen. मग फिफ्टीनचा फाईव्ह लिहिला आणि वन आधीच्या नंबरला कॅरी. मग बघा eight plus nine seventeen, seventeen plus one eighteen, eighteen plus three twenty one. मग बघा ट्वेंटी वनचा युनिट प्लेसवरचा वन लिहिला आणि टू आधीच्या नंबरला कॅरी दिला. मग बघा eight plus two ten, ten plus three thirteen. मग थर्टीनचा थ्री पुट डाऊन केला, वन आधीच्या नंबरला कॅरी दिला. मग बघा टू प्लस वन थ्री आणि थ्री प्लस वन फोर आणि थ्री ॲज it is. मग बघा काय मिळाली आपला आपला आन्सर काय मिळाला आपल्याला thirty four lakh thirty one thousand five hundred and seventy one. Cost of six hundred and twenty seven mobiles. Therefore cost of cost of six hundred and twenty seven mobiles equal to किती मिळाली आहे आपल्याला thirty four lakh thirty one thousand five hundred and seventy one rupees. बघा एवढी आपल्याला मिळाली आहे. अशाच पद्धतीचा आपलं नाईन्थ नंबरचा सुद्धा प्रॉब्लेम आहे, ते आता आपण सॉल्व्ह करूया. बघा नाईन्थ नंबरचा problem, find the product of biggest three digit number and the biggest four digit number. आपल्याला प्रोडक्ट करून दाखवायचा आहे मोठ्यातली मोठी तीन अंकी संख्या आणि मोठ्यातली मोठी फोर अंकी संख्या. मग इथे बघा मी एक थोडंसं महत्वाचं सांगते.
वन पासून ते नाईन नाईन पर्यंत हा आपला वन काय आहे? स्मॉलेस्ट वन डिजिट नंबर. हा काय झाला? स्मॉलेस्ट वन डिजिट नंबर. आणि बिगेस्ट वन डिजिट नंबर विचारला तर नाईन. त्याचप्रमाणे इलेव्हन हा झाला स्मॉलेस्ट टू डिजिट नंबर. त्यानंतर नाईन्टी नाईन हा झाला बिगेस्ट टू डिजिट नंबर. अशाच पद्धतीचं बघा, वन हंड्रेड अँड इलेव्हन हा झाला स्मॉलेस्ट थ्री डिजिट नंबर. त्यानंतर nine hundred and ninety nine हा झाला आपला बिगेस्ट थ्री डिजिट नंबर. अशाच पद्धतीचं बघा, one thousand one hundred and eleven हा झाला आपला स्मॉलेस्ट फोर डिजिट नंबर. त्यानंतर nine thousand nine hundred and ninety nine हा झाला आपला biggest four digit number. Digit समजलेच, big कुठले आणि स्मॉल कुठले? बघा, हे अशा पद्धतीचं झालं. आता आपल्याला याचा प्रोडक्ट करून दाखवायचा आहे की नाही? मग आपण काय विचारलंय त्यांनी आपल्याला? बिगेस्ट थ्री डिजिट नंबर. मग बघा, इथे बिगेस्ट थ्री डिजिट नंबर कुठं दिसतोय आपल्याला? हा आपला काय आहे? Biggest three digit number. मग बघा, याचा प्रोडक्ट करायचा आहे आणि त्यानंतर बिगेस्ट फोर डिजिट नंबर. आणि बिगेस्ट फोर डिजिट नंबर कुठला आहे? Nine thousand nine hundred and ninety nine. मग बघा, आता याचं काय करू आपण? Multiplication च्या फॉर्ममध्ये करूया. Nine thousand nine hundred and ninety nine multiplied by, आता काय विचारलं? Three digit, biggest three digit number. मग लिहूया nine hundred and ninety nine. बघा, याची मी तुम्हाला रीतसर मांडणी करून दिलेली आहे. या प्रॉब्लेमचं म्हणजेच नाईन्थ नंबरच्या प्रॉब्लेमचं आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे आणि प्रत्येकाने कमेंट करून याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये टाकायचंच आहे. आता मी तुम्हाला टेन्थ नंबरचा प्रॉब्लेम समजावून सांगते. बघा बघा टेन्थ नंबरचा problem. One travellers incurs a cost of seven thousand six hundred and fifteen rupees for a journey. What will be the cost for twenty-six such a travelers? बघा, एका यात्रेकरूला त्या यात्रेसाठी सात हजार सहाशे पन्नास रुपये खर्च आला, तर सव्वीस यात्रेकरूला यात्रा करण्यासाठी किती रुपये खर्च येईल असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. आता याची आपण रीतसर मांडणी करूया. बघा, वन ट्रॅव्हलर्स कॉस्ट ऑफ लिहूया, cost of one travellers, cost of one traveller, cost of one traveller. एका यात्रेकरू एका यात्रेकरूला किती रुपये खर्च आलाय? तर सात हजार सहाशे पन्नास रुपये. किती? सात हजार सहाशे पन्नास रुपये त्याला खर्च आलाय. त्यानंतर आपल्याला विचारलेलं आहे की twenty six travellers, cost of cost of twenty six Twenty six travelers equal to question mark. आपल्याला माहीत आहे का? नाही. मग आता आपल्याला काय करायचं आहे? सिम्पली याचं Multiplication करायचं आहे. मग आता आपण याला Multiplicationच्या फॉर्ममध्ये लिहूया. बघा, seven thousand six hundred and fifty multiplied by twenty six. बघा, आता याची करूया आपण Multiplication. सिक्स झिरोचा झिरो, त्यानंतर सिक्स फाईव्हचा थर्टी, थर्टीचा युनिट प्लेसवरचा झिरो लिहायचा, थ्री आधीच्या नंबरला कॅरी, सिक्स सिक्सचा thirty six, thirty six plus three thirty nine. बघा, थर्टी नाईनचा नाईन लिहिला आणि थ्री आधीच्या नंबरला कॅरी. आता बघा, सिक्स सेवन जा forty two, forty two plus three forty five. लिहूया इथे फोर्टी फाईव्ह. बघा, आता आपली फर्स्ट स्टेप कंप्लीट झाली आहे. सेकंड स्टेपसाठी आपल्याला इथे युनिट प्लेसला एक Multiplicationचं साईन किंवा झिरो ऍड करायचा आहे. बघा, आपण ऍड केला आहे. त्यानंतर सिक्सने आपण पूर्ण या डिजिटला मल्टिप्लाय केलं की नाही. आता आपण टू नी करूया. बघा, टू झिरोचा झिरो, त्यानंतर टू फाईव्हचा टेन, टेनचा युनिट प्लेसवरचा झिरो आणि वन आधीच्या नंबरला कॅरी. मग बघा, टू सिक्स जा twelve, twelve plus one thirteen, थर्टीनचा unit प्लेसवरचा three आणि वन जो आहे आधीच्या नंबरला कॅरी. मग बघा, टू सेवन जा fourteen, fourteen plus one fifteen, लिहा इथे फिफ्टीन. बघा, आता करायचे आहे आपल्याला याची ऍडिशन. बघा, zero plus zero zero, zero plus zero zero, nine मध्ये झिरो ऍड केला तर किती येणार आहे? नाईन. त्यानंतर बघा, five plus three five six seven आणि एट. बघा, एट. त्यानंतर फोर प्लस फाईव्ह आणि नाईन, लिहा नाईन. त्यानंतर one as it is put down. बघा, किती आलाय आपला answer? One lakh ninety eight thousand and nine hundred. मग बघा, आपल्याला काय विचारलं होतं? म्हणजे सव्वीस यात्रेकरूला ट्रॅव्हल करण्यासाठी किती रुपये खर्चा लागेल. मग बघा, therefore cost for twenty six travelers twenty six travelers equal to किती रुपये खर्च लागणार आहे त्यांना? One one lakh ninety eight thousand nine hundred rupees एवढा त्यांना काय लागणार आहे? खर्च लागणार आहे. बघा, या व्हिडिओमध्ये आज आपला problem set fourteen complete झाला आहे. तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये काही अडचण असल्यास तुम्ही हा व्हिडिओ प्लेबॅक करून सुद्धा बघू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Swaraj academy Akola या YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.